Bioseed nine seven nine nine ते वाण ज्यांनी केली आहे धमाल. गेल्या एका वर्षापासून बाजारात धमाल करत आहे एक असा वाण ज्यांनी शेतकऱ्यांचे उत्पादन नव्या शिखरावर पोचविले. बेटा बायोसीड नाईन सेवन नाईन नाईनला. हे वाण केवळ उत्पादन वाढवण्यातच नाही, तर आपल्या कष्टाचा योग्य फायदा मिळवून देण्यात पण मदत करते. बायोसीड नाईन सेवन नाईन नाईनची सगळ्यात मोठी ताकद याची भक्कम मूळ प्रणाली, जी सर्व प्रकारच्या मातीतून पोषक तत्व खोलवरून शोषून रोपाच्या वाढीला मदत करते. मग आपली जमीन तांबडी असो, जांभळी असो किंवा काळी, Bioseed nine seven nine nine प्रत्येक मातीत उत्तम प्रदर्शन करते. हेच कारण आहे की आता आपल्याला मातीच्या गुणवत्तेची चिंता करण्याची गरज नाही, कारण Bioseed nine seven nine nine प्रत्येक प्रकारच्या मातीसाठी सुपीक सिद्ध होते. हवामानाचा मार आणि प्रतिकूल परिस्थितीसुद्धा या वाणाला प्रभावित करत नाही. बायोसीड नाईन सेवन नाईन नाईनची ओळख याची मोठी जाड कणसं आणि चमकदार नारंगी दाण्यांनी होते, जे बाजारात अधिक बाजारभाव देते. जेव्हा आपले पीक चांगल्या गुणवत्तेचे असेल तर आपल्याला अधिक बाजारभाव मिळेल आणि हेच आहे खऱ्या नफ्याचे गुपित. याशिवाय मशीनने कापणीसाठी पण हे वाण योग्य आहे, कारण कापणीच्या वेळी पीक हिरवेगार राहते, ज्यामुळे कापणी सोपी होते. उत्पादनाबाबत बोलायचे झाले तर Bioseed nine seven nine nine या वाणापासून चाळीस ते पन्नास क्विंटल प्रति एकरपर्यंत उत्पादन मिळणे शक्य आहे. मग ते खरीप असो किंवा रब्बी, प्रत्येक हंगामामध्ये स्थिर आणि जास्त उत्पादन मिळते. म्हणून शेतकरी बंधूंनो, आता वेळ आहे योग्य वाण निवड करण्याची. Bioseed nine seven nine nine, मोठे कणीस, भरपूर नफा.